कुंभ राशी एकाच वेळी तीन मोठी संकटे येतील, त्यामुळे हा एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात सावध राहा. कुंभ राशीच्या जातकांनो, आजपासून तुमची उलटी गिनती सुरू होईल आणि एकाच वेळी तीन मोठी संकटे येतील. यापासून वाचायचे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन पहा. यामध्ये आम्ही तुम्हाला काही उपायही सांगणार आहोत. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्यावर महादेवांचा आशीर्वाद असो, कारण येणाऱ्या काळात तुम्हाला अशा काही प्रसंगांना सामोरे जावे लागेल ज्यामुळे तुमच्या जीवनात काही संकटे येतील. सावधगिरी बाळगली नाही तर तुमची एक छोटीशी चूक तुमचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. जर तुमचा तुमच्या ग्रह राशीवर, तुमच्या वृत्तीवर आणि ज्योतिषाच्या परिणामावर थोडा विश्वास असेल तर तुमची येणारी वेळ तुमच्यासाठी आहे. हे थोडे जड असू शकेल, त्यामुळे जाणून बुजून कोणाचा अपमान करणे, कोणाला तरी रिकाम्या हाताने दारातून पाठवणे अशी कोणतीही चूक करू नका. खरे तर पुढील चोवीस तासात तुमच्या लक्षात येईल की ग्रहांची हालचाल यात बदल होणार आहे. तुमच्या जीवनात काही गडबड होऊ शकते, जेणेकरून तुमच्या जीवनात येणारा आनंद तुमच्यापासून दुरावून निघून जाऊ नये. महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. आयुष्यात काय घडणार आहे याबद्दल संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. परंतु त्यापूर्वी या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये जय शनिदेव महाराज नक्की लिहा. कुंभ राशीच्या जातकांना दुःखाच्या वेळी भगवंताची प्रार्थना करणे हा मानवी स्वभाव आहे आणि भगवंताच्या कृपेने जेव्हा तुम्हाला सुख मिळते तेव्हा मनुष्य भगवंताचे स्मरण विसरतो. परंतु आपल्या आनंदाच्या दिवसात हे अजिबात करू नका. जरी तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी असली तरीही त्यांनी तुम्हाला दिलेल्या भरपूर आनंदासाठी त्यांचे आभार माना. जीवनात तुमच्या सवयी बदलण्यास सोबतच तुम्हाला थोडी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे, कारण तुमच्या आजूबाजूला असे काही लोक फिरतात जे तुमच्या कुटुंबात वादविवाद निर्माण करतात आणि त्यांच्यातील गोडवा कमी करतात. तुमचे बोलणे तुमच्या घरातील लोकांना एकमेकाविरुद्ध भडकवू शकते, त्यामुळे तुमच्या घरातील नातेसंबंध कमकुवत होऊ शकतात. अशा लोकांना तुमच्या घरी येण्यापासून रोखण्यासाठी तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. त्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबाचे कल्याण देखील करू शकता. या गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीला सांगू नका किंवा त्याच्याकडून सल्ला घेऊ नका. मग ते मार्केटिंग असो, व्यवसाय असो किंवा कोणत्याही मालमत्तेच्या संदर्भात असेल. काम करताना थोडी काळजी घ्या. गुंतवणूक करा. फक्त विचार केल्यानंतर ही वेळ तुमच्यासाठी पैसे वाचवायचे आहे. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर अशा वेळी तुम्ही इकडे तिकडे फिरणे टाळा आणि तुमच्या अभ्यासावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा, कारण केवळ मेहनतीमुळेच तुम्ही केलेल्या कामात तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही एखाद्या गोष्टीची तयारी केली आणि मेहनत केली तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुम्हाला तुमच्या रागावर थोडेसे नियंत्रण ठेवावे लागेल. पती पत्नीचे संबंध खराब होऊ शकतात. कुंभ राशीच्या जातकांना कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात कोणतीही मोठी समस्या आली की तो प्रथम देवाला दोष देऊ लागतो की देवा, मी तुझी पूजा केली, तुझे नामस्मरण केले, परंतु तू माझ्यासोबत असे का केलेस? परंतु कदाचित माणूस हे विसरतो की एखाद्याच्या कृतीचे फळ मिळते, म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुकांचे परिणाम आहेत की आज तुम्हाला त्रास होत आहे.
तुमच्या आयुष्यात अजून काही घटना घडत आहेत म्हणून सर्वप्रथम देवाला दोष देणे थांबवा. स्वतःला दोष देऊन बघा. गेल्या काही दिवसापासून तुम्ही काही चुका केल्या आहेत. असे कोणते कारण होते ज्याने तुम्हाला एवढा त्रास सहन करावा लागत आहे? तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांसाठी तुम्ही स्वतः जबाबदार आहात. हे आवश्यक नाही, कारण कधीकधी एखादी व्यक्ती कळत न कळत वाईट गोष्टी देखील करते. त्यासाठी सवयी बदलायला हव्यात. येणाऱ्या काळात महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या आपत्ती येऊ नये आणि तुम्हाला कोणत्याही मोठ्या अपघाताला सामोरे जावे लागणार नाही. कुंभ राशीच्या जातकांचे लोक कधीकधी रागाच्या भरात तुम्ही दुसऱ्यांशी वाईट वागता किंवा एखाद्याला नुकसान पोहोचवतात. त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर अनेक समस्यांच्या रूपात दिसून येतो. कोणत्याही कारणाशिवाय कुणाला शिवीगाळ करू नका. तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत चांगले वागण्याची सवय लावा. जर तुम्ही या गोष्टी दैनंदिन जीवनात समाविष्ट केल्या तर तुमच्या वागण्यात आश्चर्यकारक बदल होऊ शकतात. तुमचे मन शांत राहील, तणाव दूर होईल आणि तुम्ही सक्षम व्हाल. कुटुंबासोबत आनंदात आणि शांततेत वेळ घालवू शकाल. कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीचे मन शांत आणि आनंदी असते तेव्हा तुम्ही केलेल्या कोणत्याही कामात सकारात्मकता दिसून येते. त्याचबरोबर कुठेही जात असाल तर आपल्या मुलांबरोबर बोला व त्यांचे बोलणे लक्षपूर्वक ऐका. तुमच्या या छोट्याशा प्रयत्नांमुळे तुमचे कुटुंब आणि मुले तुमच्याजवळ येतील. त्यांना तुमचे संरक्षण मिळाले आणि तुमच्या जीवनात सर्व समस्या घालवण्यासाठी तुम्ही जागे व्हा. तर काही महत्त्वाचे उपाय आहेत. रोज सकाळी उठून सूर्याला जल अर्पण करा. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर तिथेही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करा आणि या सर्व प्रकारच्या ग्रहांचे अडथळे संपतील आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढीस लागेल, ज्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. कुंभ राशीच्या जातकांनो, वरील गोष्टींवर तुम्ही मनापासून वागण्यात जर बदल केला तर आजपासून तुमची चांगली वेळ सुरू होईल. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. म्हणून सावधगिरी बाळगली नाही तर तुमची एक छोटीशी चूक तुमचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. आणि जर तुमचा तुमच्या ग्रह राशीवर, तुमच्या ग्रह ज्योतिषाच्या परिणामावर थोडा जरी विश्वास असेल तर तुमची येणारी वेळ तुमच्यासाठी चांगली असू शकते. त्यामुळे जाणून बुजून कोणाचा अपमान करणे, राग येणे, कोणालाही रिकाम्या हाताने दारातून पाठवणे अशी कोणतीही चूक करू नका. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुमच्या जीवनात येणारा आनंद तुमच्यापासून दूर निघून जाऊ नये. त्यामुळे महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्व समस्या दूर व्हाव्यात असे जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये जय महादेव असे नक्की लिहा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.